hare Krishna. ऋतूंचा राजा असणाऱ्या वसंत ऋतूची सुरुवात आजपासून झालेली आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमीला वसंत ऋतूची सुरुवात होते आणि या दिवसाला vasant panchmi असे पण म्हणतात. भगवद्गीतेमध्ये 10व्या अध्यायातील 35व्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की मासाणां मार्गशीर्षो ऋतूणां कुसुमाकर, म्हणजे मासामध्ये जसं मी मार्गशीर्ष आहे तसं ऋतूमध्ये मी वसंत ऋतू आहे. आणि आपण सर्वत्र बघू शकतो की सृष्टीमध्ये पतझड होऊन नवीन वृक्षांना नवीन पालवी फुटलेली आहे. सरसोला अशी पिवळी फुले आलेली आहे, पळस पण फुलायला लागला आहे आणि हे बघून आपल्याला आनंद होतो. आणि आनंद का नाही होणार, कारण वसंत ऋतूच्या रूपात साक्षात श्रीकृष्ण अवतरित होतात. आणि दुसरं म्हणजे देवी सरस्वतींचा आज प्राकट्य दिवस आहे. तर आपण देवी सरस्वतींना प्रार्थना करू शकतो की आपल्याला ज्ञान अर्जन करण्यासाठी आपल्याला चांगली बुद्धी प्रदान करतील, म्हणून आपण देवी सरस्वतींना प्रार्थना पण करू शकतो. आणि तिसरं म्हणजे महाराष्ट्रातील भुवैकुंठ पंढरपूर येथील आपले आराध्य आपले लाडके विठू रखुमाई यांचा आज विवाह सोहळा आहे. तर उत्सव तर झालाच पाहिजे. मग काय करायचं, आपल्या श्री विग्रहांना छान पिवळी वस्त्र परिधान करा, पिवळी फुलं अर्पण करू शकता, पिवळ्या फुलांनी शृंगार करा आणि पिवळी मिष्ठान्न नैवेद्याला दाखवू शकता. hare Krishna.